नमस्कार मित्रांनो, म्हणलं बैलपोळा आलेला आहे जबरदस्त. म्हणलं आता आपल्या बैलांना सजवलं मस्त की पूजा बिजा करताना एक दणका व्हिडिओ काढू की म्हणलं व्हिडिओ काढू का. पुरणपोळी मस्त दिव्यानी ताट सजवले, फुलं बिलं इकडं खंडमळणी इकडं सगळं मस्तपैकी हे छोटे छोटे दिवे हे आपली आता मस्त की बैलांची पूजा बिजा करू दणका. आणि काय दणका रांगोळी काढले राव बैलांसमोर, अशी उठून दिसते रांगोळी, काय सांगू एकदम कडकच जबरदस्त. कशी सर्जा राजा आणि आपली सगळी आठीच्या आठी जोडी थांबली आहे इथं. ही आपली गाय आहे, मस्त कसे आहेत बैल दणका सजवलेत ना, असे फेटा बिटा घालून मस्त इकडे धूपबीप लावली आहे. म्हणलं बैल कशी एकदम, आणि आपली बैल लय शांत आहे, ते कुठं एक नाही दोन नाही हलणार सुद्धा नाही. त्यांना माहिती आहे मालकाने एका जागेवर थांब म्हणलं की थांबावंच लागतंय. कडक ना मस्तपैकी सजवलीत बैल. आता शूटिंग बिटिंग काढत मस्तपैकी आता बैलांना पूजा बिजा करू दणका. पोळा आला म्हणल्यावर लगा आपल्या वर्षात नाही एकदा आपला सण येतोय म्हणल्यावर लगा बैल एकदम कडकच सजवली पाहिजे की ना. मस्त गुलाबाची फुलं बिलन, हा काय झुली एकदम दणका. सगळ्या बैलाच्या पुढे एक मस्त रांगोळी आणि त्याच्यामुळे काय जबरदस्त लागा बैल दिसेल ती एक नंबर. कशी क्वालिटी झुली एक नंबर. गाय तर काय लागा लागा दणका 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 दिसते एकदम कडकच. कसली लाईन आहे लांब लचक त्या कोपऱ्यापर्यंत बैल आहेत आपली. हे दणका. हे सर्जा राजा अन्म्या सोन्या गोण्या सगळी निवांत थांबली ते. झुली बिली तर एक नंबर दिसल ते बाबा दणका. मागच्या वर्षी एवढ्या भारी झुलीच नव्हत्या, ह्या वर्षी म्हणलं जरा विकत बी घेऊ झुली, काय येणार येणार म्हणलं जाऊ दे म्हणलं दणका एकदम कडकच एकदम सजू दणका दणकाने मस्तपैकी काय जबरदस्त दिसल ते ना. कसे ताटं बिटं सगळे सजवलेत, फुलं बिलं सगळे नैवेद्य. आता पटकनी पूजा घेऊ करून मस्त जरा बैलांची पूजा करू. आता हे सगळं पाणी शिपडून घेऊ सगळ्या बैलांकडे. वर्षातून सण येते म्हणल्यावर एकदम धिंगाणात सण झाला पाहिजे ना. डक्कडंग टक्कडंग डक्कडंग टक्कडंग जबरदस्त. ही बघा आपली छोटी बैल आहे ते, हे हत्ती आहे ती छोटी पितळाची जरा दणका आहेत मस्तपैकी. आता सगळ्या बैलांना पाणी लावून घेऊ, म्हणजे कसं एकदा पूजा झाली की यांना खायला घेऊन मस्त पुरणपोळीचा नैवेद्य आहे दणका. बैल बिले शांत उभा राहिले का, हलणार सुद्धा एकदम दणका. सर्जा राजा तर एकदम गपगार येते, त्यांना माहिती आहे आज काय तर स्पेशल आहे मस्त. आता गणबिन लावून घेऊ गाईला मस्तपैकी, पटपट पटपट पूजा करू आणि मग कसं नंतर निवांतच नाही का, नंतर काय निवांत. आज एकदम शांत उभा राहणार, आज मजा आहे बा बैलांची एकदम दणका. काय जबरदस्त दिसतो तर सजवलेली एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर जबरदस्त. आहा एकदम शांत मस्तपैकी सजवलीत बैल. आहे सजवायला काय एक तास गेला पण पण अशी क्वालिटी दिसते ना बैलांची एकदम दणका मस्त की. आता पटपट पूजा करू मस्त. आता हे झाले सगळे दोन बैल राहिले शेवटचे, लवकर हळदी कुंकू लावून घेऊ त्यांना, म्हणजे कसं एक नंबरच. ए पटपट पटपट हा आता मस्तपैकी जरा पटपट उरकलं नंतर आता एकदम भारी व्हिडिओ काढायचा, फोटो बिडो काढायचे तिकडनं एकदम कशी एकदम कडक दिसली पाहिजे. कसं आहे आपला छोटा नंदी मस्त शांत बसला नाही हो. आपली दोन हत्ती आहे ते इकडे इकडे उभा केली ते मध्ये छोटी पित्याची छोटी आपली गाय आहे. सुरुवात यांच्याकडनं झाली म्हणलं आता ह्यांना तर सोडून चालत नाही म्हणलं, त्याच्यामुळे दणका म्हणलं हेच ना सुरुवात करू म्हणलं. आता मस्तपैकी हळदी कुंकू लावून घेते मग जबरदस्त, मग टेन्शनच नाही. तर सगळ्या बैलांची पूजा बिजा झाली, आता मस्त फटाकडे बिटाकडे फोडायचे, धडाधम धडम धुम फटाकडे बिटाकडे फोडू. मग नंतर नैवेद्य द्यायचा मस्त पैकी. नंतर एक कडक एक मिरवणूक काढायची मस्त वावरत नाही इकडे महादेवाच्या मंदिरानं, आपल्या मारुतीच्या मंदिरात एक फिरत मारून आणायचे. मग बघायचं का लगा आता चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू एक नंबर.